कंत्राटी कर्मचाऱ्याचे कंत्राट संपल्यानंतर कामावरून काढून टाकलेल्या घाटी रुग्णालयाच्या टेक्निशियनने एक्सरे रूममध्ये अनधिकृत प्रवेश करीत तपासणीसाठी आलेल्या सव्वीस वर्षीय तरुणीला एक्सरे करता कपडे काढायला लावत गैरकृत केल्याचा संतापजनक प्रकार जिल्ह्यातील अनेक गावांची जीवनवाहिनी बनलेल्या घाटी रुग्णालयात उघडकीस आला आहे पीडित तरुणी व त्यांच्या मातेने शिवसेना महिला आघाडीची मदत घेण्यासाठी त्यांच्याकडे धाव घेतली शिवसेना महिला आघाडीच्या वतीने या गैरकृत्याबाबत तातडीने कारवाई करण्याच्या मागणीचे निवेदन घाटे रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे यांना देण्यात आले

त्या कोच्या काळामध्ये तू त्याला त्याला अनुभव मला असं वाटतं त्यांची माहिती घेतली त्यामुळं आमचा कर्मचारी सुद्धा कर्मचारी सुद्धा त्याच्यासोबत असं दिले नाही बाकीच्या कोणाला येऊ दिलं नाही अशी माझी माहिती आहे संध्याकाळ कोण दिला

सातत्याने काम करत आहे आंदोलन करत आहे आणि आता परवाच्या दिवशी घाटी प्रशासनामध्ये संभाजीनगर येथील मोठं हॉस्पिटल आहे प्रचलित हॉस्पिटल आहे आणि हॉस्पिटल हॉस्पिटलमध्ये एक मनुष्य येतो जो ओळखीचा नसतो तो करोना काळामध्ये कुठेतरी रोजंदारीवर इथे होता तो एक्स रे विभागामध्ये घुसतो आणि एका मुलीला त्याने कपडे उतरून एक्सरे काढला ती मुलगी अश अक्षरशः शर्मशार झाली आणि तिला लाज वाटली तिच्या आईला पण लाज वाटली आणि ती त्यांनी तेन महिला आघाडीजवळ धाव घेतली महिला आघाडीला सांगितलं की आम्हाला न्याय द्या आमच्यासोबत असं असं घटना घडलेली गट आहे म्हणून आम्ही डीन साहेबांना हे जा विचारायला आलो की प्रशासन झोपलेलं आहे का तुमचं तुमच्या एवढ्या म्हणजे आपत्तीकालीन विभागामध्ये कोणीतरी घुसतं आणि कोणीतरी तुमचे मशीन ऑपरेट करतात तर मग तुमचे जे प्रमुख लोक आहेत ते कुठे आहेत <laughs> आणि त्या मुलीचा आम्ही त्या मुलीला न्याय मिळावा म्हणून आज सगळ्या महिला इथे आलो आणि साहेबांना निवेदन दिलेलं आहे okay. नलिनी महाजन विधानसभा संघटक शिवसेना महिला ओके okay.